शहादा येथील श्री सप्तशृंगी माता मंदिर ट्रस्टचे राजेंद्र भटुलाल अग्रवाल यांच्या वतीने एक शाम श्रीराम के नाम भजन संध्या व प्रवचनाचा कार्यक्रम संपन्न. अयोध्या येथे 22 जानेवारी 2024 रोजी भगवान श्री रामचंद्र यांच्या भव्य मंदिर निर्माण आणि प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त देशभर विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले जात असून शहरातील श्री सप्तशृंगी माता मंदिर ट्रस्टचे राजेंद्र भटुलाल अग्रवाल यांच्या वतीने भजन गायक पवन शर्मा यांच्या एक शाम श्रीराम के नाम भजन संध्या व हरिभक्त परायण वेदमूर्ती खगेंद्र महाराज यांच्या प्रवचनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात हरिभक्त परायण हर्षल कुलकर्णी महाराज, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक अजय शर्मा, श्री सप्तशृंगी माता मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष भटुलाल अग्रवाल, मोहन अग्रवाल, जगदीश अग्रवाल, राजेंद्र अग्रवाल, शंकर अग्रवाल, प्रदीप बुब, छोटू वर्मा, संजय कासोदेकर, डॉक्टर योगेश चौधरी, व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष रुपेश जाधव, गुरुभैया राजपाल, अचिव्हर हाईट्स इंटरनॅशनल स्कूलचे चेअरमन गोविंद अग्रवाल आदींसह भाविक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वप्रथम हरिभक्त परायण वेदमूर्ती खगेंद्र महाराज अजय शर्मा यांच्या हस्ते आरती करण्यात आली. हरिभक्त परायण वेदमूर्ती हर्षल कुलकर्णी महाराज, वेदमूर्ती श्री द्वारकेश खगेंद्रजी बुवा, वेदमूर्ती श्री प्रवीण कुलकर्णी, वेदमूर्ती श्री भूपेंद्र कुलकर्णी यांनी मंगल मंत्रोच्चार केले. तसेच अयोध्या येथे 22 जानेवारी रोजी होणाऱ्या भगवान श्री रामचंद्र यांच्या भव्य मंदिर निर्माण आणि प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी हरिभक्त परायण वेदमूर्ती खगेंद्र महाराज यांना उपस्थित राहण्याचे श्रीराम मंदिर ट्रस्ट आमंत्रण आल्याबद्दल त्यांचा सन्मान सप्तशृंगी माता मंदिर ट्रस्टचे राजेंद्र भटुलाल अग्रवाल व त्यांच्या परिवाराच्या वतीने करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी महाआरती व उपस्थितांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन व प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर अनिल साळुंके तर आभार सामाजिक कार्यकर्ते तसेच सप्तशृंगी माता मंदिर ट्रस्टचे राजेंद्र भटुलाल अग्रवाल यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री सप्तशृंगी माता मंदिर ट्रस्टचे राजेंद्र भटुलाल अग्रवाल तसेच राजेंद्र भटुलाल अग्रवाल मित्र परिवारांनी परिश्रम घेतले. Prashna Chinha News network, शहादा.